नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, जे की परीक्षेला हमखास विचारला जातो. कारण एक मार्क आपल्यासाठी, आपलं आयुष्य घडवण्यासाठी, आपल्या माय आणि बापा स्वप्न साकारण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तो एक मार्क मिळवण्यासाठी, एक ते दोन मार्क मिळवण्यासाठी आपण महत्त्वाचा घटक घेणार आहोत, तो म्हणजे सर्वनाम. तो म्हणजे कोणता आहे? सर्वनाम. आपण शब्दाच्या जाती पाहिल्या, शब्दाच्या जातीमध्ये शब्दाची पहिली जात पाहिली नाम. आता शब्दाची दुसरी जात पाहणार आहोत, ती म्हणजे कोणती? सर्वनाम. तर मित्रांनो पहा, शब्दाची जात ज्यावेळेस आपण पाहिलो आणि त्याच्यामध्ये दुसरा प्रकार पाहणार आहोत तो म्हणजे कोणता? सर्वनाम. तर सर्वनाम कशाला म्हणायचं बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात, किंवा नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. खूप सोपं आहे. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला किंवा नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. म्हणजेच काय बघा, जर आपण सर्वनाम नाही वापरलं तर जे लेखन आहे किंवा बोलणं आहे वृक्ष कंटाळवाणं, बोरिंग वाटेल. म्हणून एखाद्या नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी एखादा नाम पुन्हा पुन्हा जर आपण टाळलं तर त्या वाक्याला, त्या लेखनाला सुंदरता येते. म्हणून आपण त्याची पुनरावृत्ती टाळतो आणि त्याच्याऐवजी जे अक्षर घेतो त्याला काय म्हणतो आपण? सर्वनाम असे म्हणतो. अक्षर असतील किंवा शब्द असतील. तर बघा, मी, तू, ते, ही, जो, तो, कोण, काय इत्यादी सगळे सर्वनाम आहेत. हे काय सगळे सर्वनाम आहेत. आपल्याला लेखन चांगलं करण्यासाठी, आवडण्यासाठी, सुंदर बनण्यासाठी आपण काय वापरतो? सर्वनाम वापरतो. किंवा त्या नामाबद्दल काय वापरतो आपण? सर्वनाम वापरतो. समजतं इथपर्यंत? तर बघा, हे जे सर्वनाम आहे, सर्वनाम, सर्वनामाच्या जातीला किंवा सर्वनामाला काय म्हणतात माहिती का? प्रतिनामे. लक्षात असू द्या, सर्वनामाला काय म्हणतात? प्रतिनामे. सर्वनामाला काय म्हणतात? प्रतिनामे असे म्हणतात. तर बघा, नाम आणि सर्वनाम, नाम आणि सर्वनाम शब्दाच्या किंवा मराठी व्याकरणामध्ये नामाला प्रथम स्थान असते. काय असते? प्रथम स्थान असते. नामाला प्रथम स्थान असते, तर सर्वनामाला द्वितीय स्थान असते, द्वितीय स्थान असते.
बघा, नामाला प्रथम स्थान असते, सर्वनामाला द्वितीय स्थान असते आणि सर्वनामाला पुन्हा काय म्हणतात? प्रतिनामे म्हणतात. पण ज्यावेळेस आपण प्रथम स्थान म्हणू किंवा ज्यावेळेस आपण द्वितीय स्थान म्हणू त्यावेळेस मी आणि तू, बघा मी आणि तू हे दोन सर्वनाम त्याला अपवाद आहेत. कशाला? प्रथम स्थानाला आणि द्वितीय स्थानाला. बघा, मी आणि तू हे दोन सर्वनाम ज्यावेळेस प्रथम स्थान म्हणू आपण नामाचं किंवा द्वितीय स्थान म्हणू, यासाठी हे काय येतं? अपवाद आहेत, कारण आपण समोरच्या बोलणाऱ्या व्यक्तीसाठी मी आणि तू हे सर्वनाम वापरतो. ठीक आहे, समजतं बघा. नामाला काय म्हणतात? प्रतिनामे म्हणतात. नाम प्रथम स्थानामध्ये असतं, सर्वनाम द्वितीय स्थानामध्ये असतं. समजतंय? ठीक आहे. तर बघा, सर्वनामाला सर्वनामाला स्वतःचा अर्थ नसतो, सर्वनामाला स्वतःचा अर्थ नसतो, ती नामासाठी येत असतात. त्यासाठी येत असतात, नामासाठी येत असतात. बघा, सर्वनामे यांना स्वतःचा अर्थ नसतो, ती कशासाठी येत असतात? नामासाठी येत असतात. म्हणून त्याला काय म्हणतो आपण? प्रतिनामे असे सुद्धा म्हणतो आपण. बरोबर आहे. सर्वनाम ही नामावर अवलंबून असणारी जात आहे शब्दाची. बघा, ज्या शब्दाच्या आठ जाती आहेत, शब्दाच्या आठ जाती आहेत, शब्दाच्या आठ जाती आहेत, त्यापैकी हे जे नाम आपण शब्दात जात पाहिली, ही नाम किंवा ह्या नामावर सर्वनाम, या नामावर सर्वनाम ही शब्दात जात अवलंबून आहे. कशावर अवलंबून आहे? नामावर आहे. सर्वनाम ही शब्दात जात नामावर अवलंबून आहे, ती स्वतंत्र अशी नाही, कारण सर्वनाम हे नामाबद्दल येत असतं. सर्वनाम कशाबद्दल येत असतं? नामाबद्दल येत असतं. बघा, सर्वनामासाठी सर्वनामासाठी वापरला जाणारा शब्द म्हणजे कोणता? सर्वनाम. आणि सर्वनाम हा शब्द कसा आहे? संस्कृत आहे. सर्व नामासाठी वापरला जाणारा शब्द म्हणजेच कोणतं? सर्वनाम. कोणतं? सर्वनाम. ठीक आहे. बघा, त्याच्यानंतर नामाप्रमाणे सर्वनामांना लिंग, वचन, विभक्ती, पुरुष असे चार विकार आहेत. आपला प्रश्न पडेल, सर्वनामाला किती विकार आहेत? सर्वनामांना किती विकार आहेत? आपण सुरुवातीलाच बघितलंय, सर्वनाम ही शब्दात जात विकारी आहे. तर सर्वनामाला विकार कोणते आहेत? लिंग आहे. सर्वनामाला विकार कोणता आहे? लिंग आहे, वचन आहे, विभक्ती आहे आणि त्याच्यानंतर काय आहे? पुरुष आहे. असे एकूण विकार किती आहेत? चार विकार आहेत. किती विकार आहेत? चार विकार आहेत. सर्वनामाला लिंग, वचन, विभक्ती आणि पुरुष असे एकूण नामाप्रमाणे किती विकार आहेत? चार विकार आहेत. तर मित्रांनो पहा, बघा, सर्वनाम पाहतोय आपण. मराठीमध्ये तसं पाहिलं तर आपल्याला नऊ सर्वनाम सर्वनामे म्हणता येतील. प्रतिनिधिक स्वरूपामध्ये नऊ सर्वनामे मराठीमध्ये आहेत. जर आपल्याला एकूण सर्वनामे किती तर थोडं सांगणं कठीण आहे, पण मराठीमध्ये प्रतिनि प्रतिनिधिक स्वरूपामध्ये सर्वनामे किती आहेत? नऊ आहेत. किती आहेत? नऊ आहेत, लक्षात असू द्या. त्याच्यामध्ये नऊ कोणते बघा, मी आहे, तू आहे, तो, ती, ते, त्या आहे, त्याच्यानंतर हा, ही, हे, ह्या आहे, जो, जी, जे, ज्या आहे, त्याच्यानंतर कोण, आपण, काय आणि स्वतः असे एकूण सर्वनामे किती आहेत? नऊ आहेत. आणि हे कसे आहेत? प्रतिनिधिक स्वरूपामध्ये आहेत. जर आपल्याला मराठीमध्ये एकूण सर्वनामे किती तर थोडं सांगणं कठीण जातं असे व्याकरणकार म्हणतात, म्हणून मराठीमध्ये प्रतिनिधिक स्वरूपामध्ये नऊ सर्वनामे आहेत. आणि हे जे नऊ सर्वनामे आहेत परंतु ते कोणते ते पाहूया. बघा, ह्याच्यामध्ये सुरू होतं सर्वप्रथम वचन भेदानुसार बदलणारी सर्वनामे. हे जे नऊ सर्वनामे आहेत हे वचन भेदानुसार बदलणारी सर्वनामे. बघा, मी आणि आम्ही एक, तू आणि तुम्ही दोन, तो, ती, त्या तीन, हा, ही, ह्या चार आणि जो, जी, जे आणि ज्या असे एकूण किती आहेत? पाच. म्हणजेच वचन भेदानुसार बदलणारी सर्वनामे एकूण किती आहेत? पाच. परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, बारकाईने पहा. त्याच्यानंतर बघा, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे, तर तो, ती, ते एक सर्वनाम, त्याच्यानंतर हा, ही, हे दोन सर्वनाम आणि जो, जी, जे असे तीन सर्वनाम. म्हणजे लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? तीन आहेत. वचन भेदानुसार बदलणारी सर्वनामे पाच, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे तीन, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बघा, लिंग वचन यानुसार न बदलणारी सर्वनामे. खूप महत्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला प्रश्न असा पडेल आपल्याला, खालील खालीलपैकी कोणतं सर्वनाम लिंग वचन यानुसार बदलत नाही किंवा बदलते असा प्रश्न पडेल. त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याच्यामध्ये कोण आहे, काय आहे, आपण आहे आणि स्वतः आहे, ही जी सर्वनामे चार किती आहेत? चार. ही लिंग वचन यानुसार कशी आहेत? न बदलणारे आहेत आणि ती किती आहेत? चार. बघा, त्याच्यानंतर सर्वनामाचे मुख्य प्रकार. तर सर्वनामाचे मुख्य सहा प्रकार पडतात. खूप वेळेस परीक्षेला प्रश्न आलेला आहे.
मराठीमध्ये प्रतिनिधिक स्वरूपामध्ये नऊ सर्वनामे आहेत आणि त्या नऊ सर्वनामाचे मुख्य सहा प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा प्रकार आहे दर्शक सर्वनाम, तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम, चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा प्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम आणि सहावा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. तर बघा ह्याच्यामध्ये आपण जर पहिला प्रकार बघितला पुरुषवाचक सर्वनाम, सहज तोंडी सांगतो, तुमच्या कायम लक्षात राहिलं पाहिजे. ह्याचे मुख्य तीन प्रकार पडतात. कशाचे? पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार प्रकार पडतात आणि त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे, प्रकार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा प्रकार आहे द्वितीय द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, तिसरा प्रकार आहे तिसरा प्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आता बघा, जर आपल्याला प्रथम पुरुषाचे सर्वनाम जर विचारलं, प्रथम पुरुष म्हणजे मी आता बोलतोय, हे माझ्यासाठी वापरतोय म्हणून मी काय झालो, प्रथम पुरुष झालो. पण माझ्यासमोर तू बसलास, माझ्यासमोर तू बसलास म्हणून मी तुला काय म्हणणार आहे, द्वितीय पुरुष म्हणणार आहे. पण आपण दोघा आपण दोघं एखाद्या तिसऱ्याबद्दल गप्पा मारतोय, ते म्हणजे काय आहे, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. लक्षात ठेव, मी तुझ्याशी बोलतोय, मी बोलतोय, माझ्यासाठी वापरतोय, मी म्हणतोय प्रथम पुरुष. माझ्यासमोर तू बसलास, मी तुला बोलतोय म्हणजे मी तुला म्हणणार आहे, तुला म्हणजे द्वितीय पुरुष, मी प्रथम आहे, तू द्वितीय आहे. आपण दोघं एखाद्या तिसऱ्या विषयी गप्पा मारतो, तो मुंबईला पोलीस झाला, तो एक मार्कानं लटकेश राहिला, दोन मार्कानं लटकेश राहिला, त्याच्याबद्दल गप्पा मारतोय, त्यावेळेस ते काय आहे, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. समजतंय? ठीक आहे. बघा, दर्शक सर्वनाम खूप सोपं आहे. वस्तू जवळ आहे किंवा दूर आहे याच्यासाठी जे सर्वनाम वापरतात त्याला काय म्हणतात, दर्शक सर्वनाम. संबंधी सर्वनाम, जर वाक्यामध्ये जर आलं, तर आलं, जे आलं, ते आलं, जसे आलं, तसे आलं, बिंदास ठोकून द्या संबंधी सर्वनाम, काहीच विचार करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. ह्याच्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनाम कसं ओळखायचं, जर वाक्यामध्ये कोण आलं, वाक्यामध्ये काय आलं आणि वाक्या शेवटी प्रश्नचिन्ह आला, बिंदास ठोकून द्या प्रश्नार्थक सर्वनाम, अजिबात विचार करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पाचवा प्रकार सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. ह्याच्यामध्ये बघा काय करायचं, वाक्यामध्ये कोण आलेला आहे, वाक्यामध्ये काय आलेलं आहे, पण वाक्यामध्ये जर प्रश्नचिन्ह आलेला नसेल तर ते बिनधास्तपणे काय असतं? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असतं. आता बघा आत्मवाचक सर्वनाम, ह्याच्यामध्ये दोन सर्वनामे आहेत, आपण आहे आणि स्वतः आहे. आपण हे सर्वनाम जर स्वतः यासाठी आलं किंवा स्वतः या अर्थाने आलं तर त्याला काय म्हणा? आत्मवाचक सर्वनाम. मराठी व्याकरणाचे एकूण सहा सर्वनाम आहेत मराठी व्याकरणामध्ये, सॉरी प्रकार आहेत. मराठी व्याकरणामध्ये सर्वनाम आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नऊ सर्वनाम आहे आणि त्याचे जे सहा प्रकार आहेत ते आपण एकदम शॉर्टकट बघितलेत आणि परफेक्ट कधीही कोणत्याही प्रश्नपत्रिकेमध्ये ओळखा, तुम्हाला ओळखायची पद्धत एकदम सोपी सांगितली मी. पुन्हा एकदा बघू आपण प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बघा बोलणारा स्वतःचा उल्लेख करण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर करतो त्याला काय म्हणतो आपण? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. ठीक आहे, तर मग मी म्हणेल, एक वचनामध्ये मी म्हणेल, अनेक वचनामध्ये आम्ही म्हणेल, आपण पण येईल आणि स्वतः पण येईल, असे किती येतील? चार. ठीक आहे, मी उद्या गावाला जाणार आहे, मी, आपण सहलीला जाऊ, मी आणि तुम्ही, आपण सर्व मिळून, आपण सर्व एकटं स्वतःसाठी आलेलं आहे का ते? नाही, आपण सगळ्यासाठी आलेलं आहे, म्हणून ह्याला काय म्हणायचं? प्रथम पुरुषवाचक. बघा स्वतः खात्री करून बघतो, करून घेतो, हे काय असेल? प्रथम पुरुष सर्वनाम. आम्ही या राज्याचे राजे आहोत, तर बघा आम्ही हे सर्वनाम कायसाठी आलेलं आहे? मी एक वचन, आम्ही अनेक वचन, किंवा आपण आदरार्थी पण वापरतो, म्हणून हे काय आहे? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बघा द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, ज्याच्याशी बोलावायचे आहे त्याचा उल्लेख करण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर केला जातो त्याला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. मी आता सांगितलं, तू आहे, तुम्ही आहे आणि तुम्हाला आहे. बघा एक वचनामध्ये, अनेक वचनामध्ये आणि हा काय आहे? विभक्ती लागलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं मी प्रथम पुरुष झालो, तू द्वितीय पुरुष झाला आणि आपण तिसऱ्या विषयी गप्पा मारतो, त्याला काय म्हणतो आपण? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतो. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला पण आले, तुम्हाला, तू, तुम्ही आणि तुम्हाला विभक्ती प्रत्यय. ठीक आहे, तू एवढा लाडू खाऊन टाक, तू कायसाठी सर्वनाम आलं हे? तुझ्यासाठी आलंय, द्वितीय पुरुष. तुम्ही एवढे काम कराच, मी समोरच्या व्यक्तीला बोलतोय, म्हणजे हे पण काय झालं? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम.
ठीक आहे, समजून घ्या बाळांनो, कारण मराठी व्याकरण बऱ्याच विद्यार्थ्याला वाचून वाचून समजत नाही. आणि मला आता काही बरेच मुलं भेटले, सर माझा स्कोर आला असता, माझं सिलेक्शन झालं असतं, पण फक्त मराठी व्याकरणामुळं मराठी व्याकरणाचे दोन प्रश्न तीन प्रश्न चुकले म्हणून माझं सिलेक्शन गेलं. मित्रांनो, तुम्हाला सांगायचे एक आनंदाची बाब सांगतो. आमच्या Mauli Academyचे अगदी छोटासा क्लास आहे, छोट्याशा गावामध्ये आम्ही ही उभा केलेला आहे. तर आमचे साधारणतः नऊ मुलं सध्या सिलेक्ट झालेले पोलीसमध्ये. ह्याच्यानंतर नक्कीच आमचा हा आकडा फार मोठा असणार आहे. ठीक आहे, जे मुलं Mauli Academyचे असतील आणि महाराष्ट्रातले जेही मुलं असतील ज्यांचं मुंबईसाठी किंवा इतर जिल्ह्यामध्ये पोलीस भरती या पदावर सिलेक्शन झालं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो Mauli Academyच्या वतीनं. त्याचबरोबर जे एक मार्कानं दोन मार्कानं ज्यांचा रिझल्ट गेलेला आहे, बाळांनो तुम्ही पण अगदी स्पर्धेमध्ये आहात, तुम्ही स्पर्धेच्या बाहेर नाहात. कदाचित तुमचा तो दिवस नसेल किंवा तुम्ही थोडे नशिबानं कमजोर पडलात, पण येणाऱ्या भरतीमध्ये लवकरच दहा हजार पदाची भरती होणार आहे. त्या भरतीसाठी तुम्ही शंभर टक्के पात्र आहात, लायक आहात. त्याच्यामुळे खचून न जाता, निराश न होता फक्त काही दिवसापुरता एक आपल्याला संयम ठेवायचा आहे आणि संयम ठेवून करेक्ट कार्यक्रम राबवायचा आहे. म्हणजे येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं शंभर टक्के सिलेक्शन व्हावं त्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. चला आपण परत एकदा पाहू तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तुम्ही माझ्या सगळे समोर नाहीत, पण मी तुमच्याबद्दल बोलतो आहे. म्हणजे काय झालं पोरांनो, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ते ते मुलं दोन मार्कानं तीन मार्कानं स्पर्धेतून बाहेर पडले. ते मुलं, तो मुलगा, तो माझ्या समोर आहे का तू आता? नाही, तू माझ्या समोर आहेस म्हणून मी तुला जर म्हणलं द्वितीय पुरुष आहेस, पण तू माझ्या समोर नाहीस, खूप बाजूला आहेस, पण मी तुझ्याबद्दल गप्पा मारतोय, आम्ही दोघ जण, त्यावेळेस ते काय झालं, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम झालं. म्हणजे बघा, ज्यांच्याविषयी बोलायचे आहे त्याचा उल्लेख करण्यासाठी ज्या सर्वनामाचा आपण वापर करतो त्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. पण बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यांच्याशी बोलणार आहे तो व्यक्ती आपल्या समोर नाही, समोर नाही तरी पण आपण त्याच्याबद्दल बोलतो, म्हणजेच हे काय आहे, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, म्हणजे कोणतं, तो, ती, ते आणि त्या. तो म्हणजे आजारी, तो म्हणे आजारी होता, तो म्हणे आजारी होता, ती अतिशय सुंदर होती. हे वाक्य ठीक आहे, मनाला तुम्हाला खूप भावतं, तो भाग वेगळा आहे असो. त्या चांगले गात, ते तिथे आले होते. हे सर्व जे सर्वनाम आहे ते काय आहेत, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहेत.
बघा, दर्शक सर्वनाम जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते त्याला आपण काय म्हणतो? दर्शक सर्वनाम असे म्हणतो. म्हणजेच बघा, हा, ही, हे, ह्या, जो, सॉरी तो, ती, ते आणि त्या, हे सर्व सर्वनामे काय आहेत? दर्शक सर्वनाम आहेत. बघा, ती मुलगी आहे, आपण दाखवतोय ती कोण आहे? मुलगी आहे, ती मुलगी आहे. तो पेरू आहे, हा मुलगा आहे, ही पिशवी आहे. म्हणजे हे सर्व काय आहेत? दर्शक सर्वनाम आहेत. तर बघा, ह्याच्यामध्ये एक छोटेसे एक दोन नियम आहेत किंवा तुम्हाला सूत्र सांगतो, म्हणजे शंभर टक्के कदाचित एखादा दर्शक सर्वनामामध्ये अपवादासारखा जर प्रश्न विचारला तो तुम तो तुमचा चुकू नये, तुम्हाला त्याचा हमखास एक मार्क्स मिळवावा म्हणून तुम्हाला ह्याचे काही नियम सांगतो किंवा सूत्र सांगतो. त्याच्यामधलं बघा पहिलं सूत्र काय आहे बघा, हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या, हे सर्वनाम प्लस बघा म्हणजे सर्वनाम, कोणते सर्वनाम आहेत? हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या, सर्वनाम प्लस विशेषण, विशेषण अधिक नाम, अधिक नाम बरोबर काय होणार आहे? दर्शक सर्वनाम, दर्शक सर्वनाम. बघा आता तो सर्वनाम आला, तो काय झाला? तो सर्वनाम झाला. त्याच्यानंतर काय आलं? विशेषण. बघा मट्ट हे काय आहे? विशेषण आहे. सर्वनाम प्लस विशेषण, बघा सर्वनाम प्लस काय म्हणू आपण? विशेषण अधिक नाम म्हणू, त्यालाच काय होईल? दर्शक सर्वनाम. सर्वनाम आलं, विशेषण आलं, नाम आलं, म्हणजेच काय आहे हे वाक्य? दर्शक सर्वनामाचं आहे. तर इथं काय झालं बघा, तो मुलगा मोठा आहे, अगोदर काय आलेलं आहे? सर्वनाम आलं तो, त्याच्यानंतर मुलगा नाम आलं आणि विशेषण काय आलं? नंतर आलं, म्हणजे काय आहे? दर्शक विशेषण. ह्याला काय म्हणायचं? दर्शक विशेषण. दुसरं वाक्य बघा, तो रानटी हत्ती आहे, म्हणजेच काय आलं? सर्वनाम प्लस विशेषण प्लस नाम, म्हणजेच हे काय आहे? दर्शक सर्वनामाचं वाक्य आहे. ती सर्वनाम आहे प्लस चालक काय आहे? विशेषण आहे, प्लस मुलगी काय आहे? नाम आहे, आणि म्हणजेच काय झालं मग? बरोबर काय येणार आहे? दर्शक सर्वनाम. पण ती मुलगी चालाक आहे, इथं नामानंतर विशेषण आलेलं आहे, म्हणून हे काय म्हणायचं याला? दर्शक विशेषण म्हणायचं. ठीक आहे.
दुसरा नियम बघा, हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या. म्हणजेच इथं काय झालं? सर्वनाम प्लस सर्वनामाला काय? षष्ठी विभक्ती. काय? षष्ठी विभक्ती प्लस काय होईल? नाम होईल. प्लस काय होईल? क्रियापद होईल. काय होईल? क्रियापद बरोबर काय येणार आहे? दर्शक सर्वनाम. काय होणार आहे? बरोबर दर्शक सर्वनाम. जर असं नाही आलं तर काय होणार आहे? दर्शक विशेषण होणार आहे. तर बघा, हा आमचा कुत्रा आहे. हा म्हणजे काय झालं? सर्वनाम. इथं काय झालं? षष्ठी विभक्ती. काय झालं? षष्ठी विभक्ती. त्याच्यानंतर काय आलं? नाम आलं. त्याच्यानंतर काय आलं? क्रियापद आलं. म्हणजेच काय झालं हे? दर्शक सर्वनाम. आपण जे फॉर्म्युला वापरला, सर्वनाम प्लस षष्ठी विभक्ती प्लस नाम प्लस क्रियापद बरोबर काय होणार आहे? दर्शक सर्वनाम. असं नाही आलं तर काय होणार आहे? दर्शक विशेषण होणार आहे. दर्शक दर्शक नाम आणि दर्शक विशेषणाचा आपण काय सांगितलं इथं? फरक सांगितलेला आहे. त्याच्यानंतर बघा, ते आमचे घर आहे. सर्वनाम प्लस विभक्ती प्लस नाम आणि त्याच्यानंतर क्रियापद म्हणजेच काय होईल? दर्शक सर्वनाम. सर्वनाम प्लस फक्त नाम. इथं षष्ठी विभक्ती आलाय पण नंतर शब्द आलाय. बघा, नामानंतर आलेला आहे म्हणजे काय आहे? दर्शक विशेषण. दर्शक विशेषण काय आहे? दर्शक विशेषण आहे. बघा त्याच्यानंतर ते त्यांचे दुकान आहे. विभक्ती काय आली तर षष्ठी विभक्ती, पण कधी आली? नामाच्या अगोदर आली, म्हणून काय माणसाला दर्शक विशेषण. आता बघा, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, फार सोपं आहे. संबंधी सर्वनाम काय आहे? संबंधी सर्वनाम. आता संबंधी सर्वनाम कशाला म्हणतात? वाक्यात पुढे येणाऱ्या वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवणाऱ्या सर्वनामांना संबंधित सर्वनाम असे म्हणतात. मित्रांनो, जर तुम्ही प्रत्येक वाक्य जर व्याख्यानुसार जर मराठीमध्ये ओळखलं तर फार गोंधळ होईल. मला असं वाटतं तुम्ही ठोकताळे लावा किंवा काहीतरी फॉर्म्युले लावा किंवा काय आयडिया वापरा आणि सहज सहज वाक्य ओळखा, तुम्हाला ओळखता येईल. प्रत्येक वाक्य व्याख्येवरून ओळखू नका, जेणेकरून तुमचा गोंधळ उडेल. तर बघा, जो, जी, जे आणि ज्या, ज्या वाक्यामध्ये जो, तो, जे, ते, जसे, तसे आलं आलं बिंदास ठोकून द्या. कोणतं? संबंधित सर्वनाम. बघा, जे आलं ते आलं संबंधित सर्वनाम, जो आला तो आला संबंधित सर्वनाम, जे आलं ते आलं संबंधित सर्वनाम. जे चाकते सूर्य नसते, जो करेल तो भरेल, जे पेरावे ते उगेल, ज्याचा हात मोडेल किंवा काय म्हणतात त्याला, ज्याचा हात मोडेल त्याच्या गळ्यात पडेल, ज्याच्या त्याच्या, हे सगळे काय आहेत? संबंधी सर्वनाम.
पुढचा प्रकार बघा, प्रश्नार्थक सर्वनाम. काहीच पाहायचं नाही, तुम्हाला सरळ सरळ सांगतो, अजिबात गोंधळात पडायचं नाही, वाक्य पाहायचे नाही, वाक्यामध्ये कोण आलं, काय आलं, कोणी आलं, कोणास आलं, फक्त प्रश्नचिन्ह आला पाहिजे. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आला, बिंदास प्रश्नार्थक प्रश्नार्थक सर्वनाम बिंदास लिहून टाका, जास्त पाठवायची गरज नाही. फक्त दोन वाक्य लक्षात ठेवा, कोण आलं पाहिजे, काय आलं पाहिजे, कोणी आलं पाहिजे, कोणास आलं पाहिजे आणि प्रश्न चिन्ह आलं पाहिजे वाक्याच्या शेवटी. बिंदास प्रश्नार्थक सर्वनाम होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. कोण आणि काय हे कोणत्या सर्वनामासाठी वाक्यात आलेलं आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही, तेव्हा त्याला काय म्हणतात, तेव्हा त्याला काय म्हणतात सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. म्हणजेच वाक्यामध्ये जर कोण आलं, वाक्यामध्ये जर काय आलं, वाक्यामध्ये कोण आलं, काय आलं आणि जर वाक्यामध्ये प्रश्नचिन्ह आलं नाही तर त्याला काय म्हणायचं, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. बघा कोण आलेला आहे वाक्यात, काय आलेलं आहे, कोणी कोणास आलेला आहे, पण वाक्यात शेवटी पूर्णविराम आहे, पूर्णविराम आहे, पूर्णविराम आहे, प्रश्नचिन्ह आलेलं नाही, म्हणजेच काय आहे, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. बघा आत्मवाचक सर्वनाम. मराठी व्याकरणाचा व्याकरणामध्ये जो आपण सर्वनाम घटक पाहत आहोत त्याच्यामधला शेवटचा प्रकार कोणता आहे, आत्मवाचक सर्वनाम. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम आहे असे म्हणतात. तर बघा, मी स्वतः तिला पाहिले, स्वतः आलं, काय आलं, स्वतः. तर ह्याच्यामध्ये निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणतं जर असं विचारलं तर नीच हे निश्चित आत्मवाचक काय आहे, सर्वनाम आहे. बघा तो आपणहून माझ्याकडे आला म्हणजे तो स्वतःहून माझ्याकडे आला. कशा आलाय, तो स्वतःहून माझ्याकडे आलाय म्हणजेच आपण आलाय. पक्षी निज, निज हे कसं आहे, निश्चित आत्मवाचक सर्वनाम आहे. त्याच्यानंतर बघा, मोर आपला पिसारा फुलवून नाचतो. आपला म्हणजे कोणाचा, स्वतःचा. मोर आपला पिसारा म्हणजे आपला म्हणजे कोणाचा, स्वतःचा, म्हणून हे काय आहे, आत्मवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, इथे अं, मराठी व्याकरणामधला जो सर्वनाम हा घटक आहे किंवा सर्वनामाचे प्रकार असतील, सर्वनाम म्हणजे काय आपण हे पाहिलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.